आपल्याला मुलांनी व्यवस्थित काही आता अ, प्रश्न असतील तर आपण प्रश्नोत्तराच्या स्वरूपात बोलू, म्हणजे नेमकेपणाने होईल.
सर.
अ, मग तुम्हाला पुढे जायला पण तिकडे प्रॉब्लेम होईल वेळ.
हो, बरं, हो.
नाही, इकडे जायचं ना शिवनेरीला.
शिवनेरीला. विचारा, शंका काय असतील मनात तर.
हे जे साहित्य खरेदी करण्यासाठी समजा जे बजेट आहे,
पहिला म्हणजे
हां,
बजेटची तरतूद समजा कुठून उपलब्ध झाली?
ते लोकसहभागातूनच केली.
अच्छा.
सी एस आर नाही, लोकसहभागातून. पोरं ज्यांची शिकायची त्यांनीच उभं राहायचं, त्यांनी शाळा डेव्हलप करायची आणि सर्वोत्तम शिक्षण आपल्या पोरांना कसं मिळेल याची काळजी घ्यायची, असं सूत्र आहे त्याच्या पाठीमागे.
आपली दिनचर्या शाळेची.
दिनचर्या अशी अ, हे नसते, फिक्स नसते.
फ्लेक्झिबल आहे समजा.
हम्म. आणि तसंच ठेवावं लागतं शाळा आणि पोरं म्हणल्यावर. वेळापत्रक नाही शक्य होत. कधी काही समोर येऊ शकतं आणि त्याच्याकडं आपल्याला डायव्हर्ट व्हायला लागू शकतं.
सर, किती वेळ चालते शाळा जरी वेळापत्रक फ्लेक्झिबल असलं तर?
नऊ ते सहा असते साधारण, सहा साडेसहा पण होतात पुढं.
बाहेरचे पण येत असतील ना आजूबाजूचे परिसरातले, कारण इथं तर थोडीच घर आहेत सर.
इथं वीस बावीस घर आहे, सहा सात पोरं आहेत इथली. बाकी मग खेड, पाबळ, शिक्रापूर, वरुड, वाफगाव किंवा इकडं केंदूर इकडून गाड्या येतात.
हां. थांबते.
त्या रस्त्याला गाड्या अरेंज केलेल्या आहेत. काय रे स्टॉप पाठीमागे नाही.
लॅपटॉप ठेवायचं.
प्रवेश आता ज्याला पाहिजे त्याला देतात का? काय निकष काय ठेवले का?
निकष काय नाही, आधी येईल त्याला ॲडमिशन.
या सर, ॲक्टिव्हिटी आहेत आणि आपलं पुस्तक मधली किंवा पुस्तक त्यांना कसं शिकवतात?
सिलेबस.
पाठ्यक्रम.
तो साधारण दोन तीन महिन्यात पहिल्या संपतो. इंटिग्रेशन आणि विषय मित्र ह्या दोन गोष्टी त्याला वापरल्या जातात फोकस करून आणि त्यानुसार ते शिकवलं जातं. पुढं जो वेळ मिळतो मग त्या तुम्ही जे ॲक्टिव्हिटी म्हणल्यात ते मग इथं बावीस प्रकारचे स्किल आणि इतर काही गोष्टी ज्या फ्युचर रेडी होण्यासाठी पोरांना फायद्याच्या आहेत, अशा गोष्टींच्यावर काम केलं जातं.
पेपर नाही घेतले घेतले जात का मग इथं?
जी परीक्षा असते शासनाची निर्धारित केलेली ती घेतली जाते, त्याचा रेकॉर्ड ठेवला जातो.
सर, शासनाने परिपूर्ण स्टाफ दिलेला आहे का शाळेला? कसं आहे?
दोघं जण आहे आम्ही, मॅडम आणि मॅडम मुख्याध्यापक आहेत, सहशिक्षक.
हां, दोन. मग दोघं जण एवढं कसं कव्हर करता तुम्ही आता?
पुरेसं होतं.
कारण आणि तुम्हाला ऑनलाईन कामं इतर या गोष्टी पण असतात सगळ्या, तर कसं
तर ते
नियोजन कसं केलेलं आहे?
करता तुम्ही?
ऑनलाईन कामांच्या बाबतीत अं, म्हणजे आम्हाला काय असं होतं, उलटं आमचं काम सगळ्यात अगोदर असतं.
तुम्हाला अच्छा, म्हणजे कसं करता बुवा तुम्ही दोघंच हे पण करायचं ते पण करायचं?
काही ज्यावेळेस आहे ना, ती एक सिस्टीम आपण आपली डेव्हलप करायची असते. आपल्याला कामं काय आहेत, आपल्या गरजा काय आहेत आणि कर्तव्य काय पूर्ण करायचं आहे आपल्याला भविष्यात, आपल्याला टार्गेट काय आहे, याचं जर व्यवस्थित प्लॅन झाला आणि ठरवून तशा काही गोष्टी प म्युच्युअल अंडरस्टँडिंगने केल्या, फार काही काही कामं अनावश्यक असतात त्याबद्दल वाद नाही, पण फार असतं असं काही नाही.
हम्म.
आता समजा तुमच्या दोघांची इलेक्शन ड्युटी लागली समजा, मग शाळा कोण चालवणार? मुलं रन करता की काय, म्हणजे काय सिस्टम आहे?
आत्ता कालच्याच इलेक्शनला विषय मित्रांनी शाळा चालवलेली आहे आमची.
हां.
आम्ही दोघे नसताना.
हां हां त्यांचं.
नाईस.
सर, आपण ते ड्रोन सारखे विषय घेता किंवा.